राम राम शेतकरी बांधवांनो, आपण शेळी पालन या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तरी वेळ ही सकाळची आहे मित्रांनो, काही सूर्य अजून उगवलेलाच नाही आहे, कारण आभाळ आलंय त्याच्यामुळं सूर्य नाही आहे मित्रांनो. तरी आज आपण शेळी पालनाचा सकाळ सकाळ व्हिडिओ घेतलाय, तो म्हणजे घेतलाय स्वच्छतेचा. स्वच्छतेच्या बाबतीत शेळी पालनाचा शेळ्या सकाळी उठलं की त्यांची लेंड्या वगैरे टाकणार, मग स्वच्छता नसणार आहे गोठ्यामध्ये. आता तुम्ही बघताय सकाळची वेळ आहे मित्रांनो, अशा प्रकारे हराळा झालेला आहे. आपण मुद्दाम कोबा नाही केलेला सिमेंटचा, का कोबा नाही केला तर कोब्यावरती मित्रांनो जी लघवी केली जाते तर ती लघवी ना शोषली जात नाही, मग तिथंच राडा होत्यात, त्याच्यातच बसत्यात. मग शेळ्यांना खाली घाण झाल्यामुळं आजार होतो. आता इथं बघत असता ही जी लघवी केली होती ही तर जमिनीत खाली मुरुम आहे, मुरुमात शोषून गेलेली आहे मित्रांनो. तरी आता आपण हे सगळं जाडून वगैरे घेतलं ना एकदम क्लीन होतं, शेळ्यांना बसायला वगैरे त्याच्यावरती एकदम मस्त वाटतं. तुम्ही सुद्धा करताना ना मित्रांनो अशा प्रकारचंच नियोजन करा, कोब्याच्या मागं भानगडीत पडू नका. खाली मुरुम चांगला पक्का भरा, त्याच्या खाली आधी दगड भरा, वर मग मऊ मुरुम टाका. तरी ह्याच्यात शेळ्यांना आहे ना खुरांना अडचण येत नाही मित्रांनो. तुम्ही बघत असताना आता ही आपल्या गोट्यात आली आलेली आहे ना एक नऊ महिने झालेले, नऊ महिन्यात तिचं खूर तुम्ही बघताय अजिबात कुठल्याही प्रकारचं वाढलेलं नाही, काय नाही काय नाही. तसं कोब्यावर मित्रांनो एक चार ते पाचच महिन्यात खुरा असे इतके लांब लांब होतात ना की त्यांची साईज ही भरपूर मोठ्या प्रमाणात झालेली दिसती. तुम्ही बघताय एकही आपल्या गोट्यातल्या शेळ्यांची मेंढ्या पण आहेत आपल्याकडं, मेंढ्या पण पाळीत असतो आपण, मेंढ्यांची सुद्धा खुरं तुम्हाला वाढलेलं दिसणार नाही. दिसतंय का आता ही मेंढी आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो शेळ्यांची स्वच्छताचं सगळ्यात मोठं नियोजन करावं लागतं. स्वच्छता असेल तरच तुम्हाला सांगतो आपल्या गोठ्यात लक्ष्मी टिकती. तर आता आपण स्वच्छतेच्या मागं लागणार आहे. हे बघा मित्रांनो, आपण जाडून घेतलं ना त्याच्यानंतर त्याच्यात खाली कुठल्याही प्रकारची लेंडी राहत नाही. मी तरी तुम्हाला जाडून घेऊन दाखवतो दोन मिनिटामध्ये कसं वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या इथं कोबा सिमेंटचा असेल तर त्यांना बाहेर फिरण्यासाठी वातावरण हे पाठीमागं मातीचं करायचं आहे मित्रांनो. तुम्ही हे बघितलं का, सकाळ सकाळची अशी वेळ निवांतमध्ये जाळीवर इकडं तिकडं हे होत्यात.
तुम्हाला दाखवतो आता जाडलेली बाजू कशी. हे बघा, आता ही न जाडलेली आणि ही जाडलेली, जाडलेल्या बाजूत बघताय तुम्ही एकदम. तरी मी तुम्हाला आता अजून परत पुढं बी दाखवतो कसं वाटतंय ती. पण स्वच्छता केल्यानंतरचा व्हिडिओ काढलेला आहे, तुम्ही बघत असताना. अशा प्रकारे आपण स्वच्छता केल्यानंतरचं वातावरण आहे. तुम्ही बघताय आता ही जी लघवी केली होती त्यांनी तर ती जागेवर जिरलेली आहे बघा, कारण मुरमामध्ये. अशा प्रकारे खाली नियोजन करा तुम्ही पण, कारण कोबा केल्याच्या नंतर त्यांना आजार हे अनेक असतात. स्वच्छता केल्यानंतरचा हा चारा टाकून त्यांना सकाळचं खादगी दिलेलं आहे बघा आपण. कुट्टी आहे मित्रांनो ही, वाड, हत्ती गवत, कडवाळ घास हा सगळा मिक्स चारा आहे. तर अशा प्रकारे सकाळची आपली व्यवस्था स्वच्छता करून त्यांना चारा टाकलेला आहे मित्रांनो. हे तुम्ही बघत असता एकदम मस्त मध्ये खातेत. तरी तुमच्या गोठ्यात कसं खातेत ते एकदा कमेंटमध्ये न करून सांगा. ही अशी एक पाट आहे ना मित्रांनो, सारखी बाहेर निघते, तिला नुसता आवाज तरी टाकला ना ए तरी बघितलं का बाहेर पळत. तिला माहिती मग मालक लय मारीत असतो. कसा वाटतो व्हिडिओ मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुमची इथं सकाळचं चाऱ्याचं नियोजन काय ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे जरी आपल्याकडून काही चुकत असेल तर त्याच्यामध्ये बदल करूया. तर नवीन सुरुवात आहे मित्रांनो, हळूहळू माहिती मी पण घेतोय तुमच्याकडनं आणि सुरुवात करतोय गोट्याला. धन्यवाद मित्रांनो.